Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या साड्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये आहेत, कोणत्या साड्या शॉपमध्ये आणि फंक्शनमध्ये सर्वात जास्त दिसत आहेत, ते जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी दोन हजार सव्वीसमधील सर्वात जास्त हॉट सेलिंग दहा साड्या घेऊन आले आहे, ज्या साड्या तुमच्याकडे असायलाच हव्यात, कारण या साड्या फॅशनमध्येही टॉपला आहेत आणि लुकमध्येही चार चांद लावतात. चला तर मग त्या साड्या पाहूया. पहिली साडी पहा, ऑर्गॅन्झा सिल्क साडी. दोन हजार सव्वीसमध्ये ऑर्गॅन्झा सिल्क साड्या टॉप ट्रेंडला असून भरपूर क्रेजमध्ये आहेत. लाईट वेट, रॉयल ग्लो आणि पेस्टल कलर्समुळे या साड्या यंग गर्ल्सपासून फोर्टी प्लस वयाच्या स्त्रियांपर्यंत सर्वांच्याच फेवरेट बनल्या आहेत. लग्न, रिसेप्शन, पार्टीमध्ये ग्लॅम लुक देतात. नंबर दोन, चंदेरी जरी साडी. प्रत्येक सीझनला या साड्यांची मागणी वाढतच आहे. जरीचा काठ, कमी वजन आणि शाही सौंदर्य देणाऱ्या या साड्या लग्न सराईसाठी मस्ट बाय आहेत. यामध्ये चंदेरी कॉटन, चंदेरी लिनन असे पॅटर्नही मिळतात. नंबर तीन, बनारसी कतान सिल्क साडी. बनारसी साड्या या एव्हरग्रीन आहेत, पण दोन हजार सव्वीसमध्ये लाईट वेट बनारसी साड्यांची प्रचंड मागणी आहे. भरजरी जरी काठ आणि जरीबुट्टीमुळे या साड्या रिच आणि रॉयल लुकसाठी नेहमीच निवडल्या जातात. फेस्टिव्ह सीझनसाठी या साड्या नंबर वनला आहेत. नंबर चार, पैठणी साडी. मोर कमळाची पैठणी, गोल्डन जरीकाठ अशा पैठणी साड्या नंबर वनने ट्रेंड करत आहेत. यामध्ये इलायची पैठणी, रेड आणि येलो कॉम्बिनेशनला खूपच मागणी आहे. नंबर पाच, बांधणी साडी. दोन हजार सव्वीसमध्ये या साड्या पुन्हा धमाका करत आहेत. दोन हजार पंचवीसमध्येही या साड्यांचा ट्रेंड पाहायला मिळाला. लग्नात हळदी, मेहंदीसाठी या साड्या सर्वात जास्त नेसल्या जात आहेत. नंबर सहा, लिनन डिजिटल प्रिंट साडी. स्मार्ट, नीट, क्लीन आणि एलिगंट लुक हवा असेल तर ही साडी बेस्ट आहे. तीस ते पस्तीस वयोगटात ही साडी तुफान मागणीत आहे. नंबर सात, कांजीवरम साडी. पारंपरिक पण हेवी नसलेली ही साडी, सॉफ्ट कांजीवरम, सध्या हॉट सेलिंग आहे. तेजस्वी जरी, गोल्डन पल्लू आणि शुभ रंग लग्नासाठी बेस्ट पर्याय. नंबर आठ, जॉर्जेट सिक्विन साडी. बॉलिवूड स्टाईल साड्या म्हणजे सिक्विन साड्या. फुल सिक्विन वर्क साड्या किंवा बॉर्डर सिक्विन साड्या पार्टीसाठी, रिसेप्शनसाठी सर्वात जास्त विकल्या जात आहेत. वाईन, मरून आणि ब्लॅक कलर टॉप कलर आहेत. नंबर नऊ, कॉटन सिल्क साडी. डेली यूजपासून ऑफिस यूजसाठी, कॅज्युअल यूजसाठी तसेच सणांसाठी ही साडी परफेक्ट आहे. मऊसूत, हलक्याने दिसायलाही स्लिम लुक देणारी ही साडी खूप सुंदर आहे. नंबर दहा, टिश्यू सिल्क साडी. दोन हजार सव्वीसचा सर्वात ग्लॅमरस ट्रेंड म्हणजे टिश्यू सिल्क साडी. सोनेरी शिमर, रॉयल लुक आणि मिनिमम बुट्टी. वधू, मैत्रीण आणि आई तिघींसाठी बेस्ट. या साडीमध्ये फोटो तर खूपच कमाल येतात. तर मैत्रिणी, दोन हजार सव्वीसमध्ये या साड्या हॉट सेलिंग आहेत. तुम्हाला जर नवीन साडी खरेदी करायची असेल तर अशा एका साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.